1930चा तो काळ होता. संपूर्ण भारत ब्रिटिश राजवटीखाली दबलेला होता. मुंबईच्या डोंगरीमध्ये सुद्धा स्वातंत्र्य लढ्याचं रणांगण बनलं होतं. धर्म, जात, भाषा हे सगळं विसरून लोक इंग्रजांविरुद्ध उभे राहत होते. त्याच भागात एक 10-12 वर्षांची मुलगी सुद्धा गांधी विचारांनी प्रेरित होऊन स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाली होती. देशासाठी तिने तिच्या नवऱ्यालाही सोडलं. पण काळाने असं काही वळण घेतलं की स्वातंत्र्यासाठी लढणारी तीच मुलगी डॉन झाली. तिच्या परवानगीशिवाय मुंबईत कुठलाही बेकायदेशीर व्यवहार होणं शक्यच नव्हतं. एक अशी महिला जिला वरदराजन मुदलियार, करीम लाला आणि हाजी मस्तान यांसारख्या डॉननी बहीण मानलं होतं आणि दाऊद इब्राहिमने मौसी मानलं होतं, ती होती मुंबई अंडरवर्ल्डची पहिली माफिया क्वीन jenabai daruwali. तिची ही गोष्ट. जेनाबाईचा जन्म 1920 मध्ये मुंबईच्या डोंगरी भागात एका मुस्लिम कुटुंबात झाला होता. ती आपल्या 6 भावंडांमध्ये सर्वात धाकटी होती. तिचे वडील समाजसेवा करायचे, त्यामुळे समाजासाठी आणि देशासाठी काहीतरी करण्याचं बाळकडू तिला लहानपणापासूनच मिळत गेलं होतं. अवघ्या 14व्या वर्षी तिचं लग्न झालं होतं. पण लग्नानंतरही तिचा बहुतांश वेळ हा स्वातंत्र्य चळवळीतच जात होता. अनेकदा क्रांतिकारकांना इंग्रजांपासून वाचवण्यासाठी ती आपल्या घरात लपवायची. पण हे सगळं तिच्या नवऱ्याला काही पटत नव्हतं. अखेर 15 ऑगस्ट 1947ला देश स्वतंत्र झाला. इंग्रज देशातून गेले, पण मागे सोडला फाळणीचा जळजळीत ओरखडा. तिचा नवरा म्हणाला पाकिस्तानात जाऊ, पण जेनाबाई मात्र यासाठी तयार नव्हती. आयुष्यात ज्या देशासाठी वेचलं तो देश सोडून जायला ती तयार नव्हती. मग काय, जेनाबाईच्या पदरात 5 मुलांना टाकून तिचा नवरा पाकिस्तानात गेला आणि ती इथेच राहिली एकटीच निराधार. 5 मुलांचं भविष्य तिच्या समोर होतं. घर चालवण्यासाठी तिला काहीतरी करावं लागणार होतं. तेव्हाच मुंबईत तांदळाची मोठी टंचाई निर्माण झाली. सरकारने रेशन कार्ड सिस्टीम सुरू केली होती आणि प्रत्येक कुटुंबाला मर्यादित रेशन मिळत होतं. त्यामुळे व्यापाऱ्यांनी त्याचा काळा बाजार सुरू केला आणि लोकांना काळ्या बाजारात तांदूळ घ्यावा लागत होता. जेनाबाईला यामध्येच संधी दिसली आणि ती या बाजारातल्या व्यापाऱ्यांकडून कमिशनवर तांदूळ घेऊन मोठ्या डीलर्सना विकू लागली. हळूहळू व्यापारी तिला जेनाबाई चावलवाली असं म्हणून ओळखू लागले. त्यानंतर 1950 मध्ये सरकारने मुंबईत दारू विक्रीवर पूर्ण बंदी घातली. त्यामुळे संपूर्ण मुंबईत अवैध दारूच्या अड्ड्यांचा सुकाळ झाला होता. त्याच काळात अवैध दारूचा मोठा माफिया होता वरदराजन मुदलियार. जेनाबाईने चावल व्यापारातून जमलेलं भांडवल घेतलं आणि पूर्ण लक्ष अवैध दारूच्या धंद्यावर केंद्रित केलं, कारण यात मोठा नफा होता. जेनाबाईची हुशारी पाहून वरदराजनने सुद्धा तिला पुरेपूर मदत केली आणि धंद्यात जेनाबाई स्थिरावली. लवकरच लोक जेनाबाई चावलवालीला jenabai daruwali म्हणून ओळखू लागले. हुशारीने जेनाबाईने हळू पुढे जायला सुरुवात केली. पोलिसांशी कसा व्यवहार करायचा हेही तिला चांगलं कळायचं.
आता ती मुंबईतल्या मोठ्या गुंडांमध्ये गणली जाऊ लागली होती. अनेक जण तिच्याकडे आपले वाद मिटवण्यासाठी यायचे. तिच्या एका इशाऱ्यावर कुठलाही गुंड काहीही करायला तयार व्हायचा. जेनाबाईचं प्रकरण पोलिसांना सुद्धा त्रासाचं झालं होतं. त्यामुळे पोलिसांनी अनेक वेळा तिच्या अड्ड्यांवर रेड केली, पण काहीच सापडायचं नाही. त्यामुळे हे प्रकरण स्पेशल प्रोव्हिजन इंटेलिजन्स सर्व्हिसकडे गेलं आणि 1962 मध्ये तिला मालासकट अटक करण्यात आली. काही दिवस तुरुंगात राहिल्यानंतर तिने पोलिसांची मुख्य खबरी बनण्याचा निर्णय घेतला, कारण तिला समजलं होतं की जर माफिया क्वीन बनून राहायचं असेल तर पोलिसांना खुश ठेवणं गरजेचं आहे. मुंबईत जितकंही स्मगलिंग व्हायचं त्याची माहिती तिला असायची. त्यामुळे ती पोलिसांना कमी माल पकडायला मदत करायची, पण मोठ्या खेपांबाबत पोलिसांना कधीच ती माहिती देत नसे. त्यामुळे पोलिसांची नजर असून सुद्धा तिचा हा अवैध दारूचा धंदा जोरदार चालू होता. दरम्यान तिचा मुलगा कमल दरवेश सुद्धा गुन्हेगारी जगात उतरला होता. एक दिवस जेनाबाई मुंबईत नसताना काही लोकांनी कमलला गोळ्या झाडून ठार केलं. जर ती मुंबईत असती तर तिला या कटाची माहिती आधीच मिळाली असती आणि कमलचा जीव वाचला असता, कारण जेनाबाईचा तेवढा धाक प्रत्येकाला होता. कमलच्या मृत्यूने मात्र जेनाबाई पूर्णपणे कोसळली आणि अक्षरशः तिने अंथरूण पकडलं. हाजी मस्तान आणि करीम लाला तिला बहिणीसारखं मानायचे. त्याने त्या हत्यारांना शोधून तिच्यासमोर आणलं, पण तोपर्यंत जेनाबाईचं मन गुन्हेगारीच्या जगापासून खूप दूर गेलं होतं. त्यामुळे तिने मुलाच्या हत्यारांना सुद्धा माफ केलं. त्यानंतर तिने गुन्हेगारी विश्वातून संपूर्णपणे अंग काढून घेतलं आणि आता तिचं संपूर्ण नेटवर्क संपलं होतं. 6 डिसेंबर 1992 रोजी बाबरी मस्जिद कांड झालं आणि मुंबईत ठिकठिकाणी दंगली झाल्या. 12 मार्च 1993ला मुंबईत भीषण बॉम्बस्फोट झाले. जिथे जिथे दंगे होत तिथे तिथे जेनाबाई हिंदू मुस्लिम समुदायातील प्रतिष्ठित लोकांना घेऊन पोहोचायची आणि तिथलं वातावरण थंड करायची. पण तिचं नेटवर्क आता तेवढं स्ट्रॉंग नव्हतं. पण दाऊद मात्र तिला मावशी म्हणायचा. पण या प्रकरणानंतर मात्र ती दाऊदवर कायमच नाराज राहिली. कालांतराने आतून पूर्णपणे कोसळल्याने तिची तब्येत खालावली आणि एक दिवस नमाज करताना तिला ब्रेन हॅमरेज झाला आणि तिचा मृत्यू झाला. जी बाई एका हातात चूल सांभाळत होती तिनेच दुसऱ्या हाताने मुंबईच्या अंडरवर्ल्डचं चक्र फिरवलं आणि शेवटी त्या हातांनीच दंगे थांबवण्यासाठी दोन्ही समुदायांना धरून ठेवलं. तिचा शेवट झाला, पण तिचं नाव मात्र जेनाबाई मुंबईच्या गल्लीबोळात आजही घुमतं.